आणि गाईज, इथे चाललाय आमचा फ्रेश फ्लॉवरचा वर्क. आणि आता आम्ही बनवणार आहोत पावभाजी. या पावभाजी खायला आणि आता चिऊच्या बाबांनी, चिऊ रुसली आमची, चिऊच्या बाबांनी तिला चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम नाही आणली म्हणून.
हा बरोबर, तेच आहे स्टँड वरून मला बरोबर.
त्यांना पुढं होऊन दिसणार नाही ना.
पुढे हो ना, तू पुढे हो ना.
आता सध्या असंच राहू दे, गौरी विसर्जन हं? सुट्टी नको, गौरी विसर्जन करताना मग नंतर करू.
काय नाही दिसत.
बाय येईला तर.
आणि आज आम्ही आले तल्यावर आणि माझा आणि बायको फोटो.
तिला असलं लावले ना फुलं, तिथं फुलं काढून ठेवली होती खाली ना, बाहेर फुलं गेटच्या समोर होती.
हे दीदी निकल ऐक ना, आपल्याला याला तेरा
कधी कधी गुलाबाच्या पाहिजे का?
की
तेरावा कधी आहे?
शंकर काका ठेव इथंच आहे पण.
क्रिकेटचा डिमांड जास्त आहे तिकडे.
हे बाबा कोण येतं आपल्यावर भाई.
अरे नाही नाही, यार वर्षी
इकडे बघ, इकडे बघ, दुवी इकडे बघ, दुवी. तर कालो घे. चिव चालली आता पिंट्या मामाच्या गाडीवर ना, जा नंतर नंतर तुम्ही बसा, जा चिव.
बच्च
उभीच राहता का काय?
बच्च बाय बाय कर.
चला बाय बाय.
चाललो आता नदीवर.
आणि गाईज आता आम्ही चाललो पिंट्याच्या गाडीवरती घरी आणि आता आम्ही जाऊ तिथून नदीवरती. चला. आणि गाईज आता आम्ही चाललो गौरी विसर्जन करायला नदीवरती. सो आज आम्ही चाललो विशाल सोबत. आणि सर्वजण आहेत मागे.
पाठीमागे सगळं आत्ताच झालं.
हा, फुल पॅक. फोर व्हीलर मध्ये बारा व्हीलर, बारा जण झाले असतील. किती झाले? आठ झाले ना. आणि सागरदादांची गौर गाईज.
या गौरी घे, गौरीला सांग असं करायला, असं करायला सांग तिला.
चला. आणि गाईज आता आम्ही आलो नदीवरती. आणि गाईज आमचं सर्वांचं इथं चाललेलं आहे फोटो सेशन. आमची चिल्लू पिल्लू
आणि फोटो आणि फोटोग्राफर गुड्डी.
आणि आमची गुड्डी आहे फोटोग्राफर.
बाबू जा ना इथं, आता इथं नको.
आणि गाईज मागून येतात आता गणपती bappa.
अय,
दगडूशेठ साईडला
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. नाही ना. आणि गाईज चिवाले फोटो काढा. हम्म.
काकी व्हिडिओ काढ तिकडं.
हा काढतोय.
आपल्या बा- गौरीच्या इथे बस.
हम्म. या. हो.
बाजू. आणि गाईज, आमच्या गावचे सर्व भजनी मंडळ आलेले आहेत आणि आता भजनाला सुरुवात करत आहे.
मोरया मोरया मी बाळकाने. मोरया मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे. पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी.
गणराया अवतरले, गणराया अवतरले. अंगी शेंदुराची उटी, अंगी शेंदुराची उटी. केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी. भेट सकळांची देई, भेट सकळांची देई, भेट सकळांची देई, भेट सकळांची देई.
देव वसे ओ देव वसे देव वसे.
नाही आलं बाये गवळ्याच्या पोराला, लाज नाही आला बाये गवळ्याच्या पोराला, बांधावो बांधा उकडाला बांधा उकडाला बांधा उकडाला बांधा उकडाला. राधे तुला पुसत घोंगडी, राधे तुला पुसत घोंगडी, राधे तुला पुसत घोंगडी वाला, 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 घोंगडीवाला ना कबडीवाला, कबडीवाला ना घोंगडीवाला, घोंगडीवाला ना कबडीवाला, कबडीवाला ना घोंगडीवाला, घोंगडीवाला ना कबडीवाला, कबडीवाला ना घोंगडीवाला, घोंगडीवाला ना कबडीवाला, कबडीवाला ना घोंगडीवाला. राधे
आणि गाईज आता वाजलेत रात्रीचे दोन आणि आम्ही बनवले मिसळ पाव नाश्ता. या नाश्ता खायला. आणि लाईट पण गेले गाईज आमच्या इथे. तशी बनवले गाईज मटकीची मिसळ. या मिसळ पाव खायला. तशी कांदा लिंबू, तशी फरसाण आणि मास्टर शेफ मी. सो गाईज झालेलं आहे बनवून. आणि गाईज टायमिंग झालाय दोन बावीस. आणि गाईज टायमिंग झाले दोन बावीस आणि इथं आज मिसळ पाव रेडी झालेला आहे. आणि मयूर आमचा अजून आला नाही पाव घेऊन. आम्ही फक्त पावची वाट आता कधी घेऊन येते तो बघू द्या.
नाही कसं घराला दिशा.
मिसल पाव कसे झाले? आणि गाईज आता आम्ही सर्वजण बसलेत मिसल पाव खायला. या मिसल पाव खायला.
तोंडीची सेवा
झाला का खाऊन बच्चे पार्टी?
अगं गप जरा, एक घास नाही नाही घालला, गप गप.
आणि सगळे पाहुणे झोपेतून उठून आले आमने बिग बॉस बघायला.
Two thousand years later.
आणि गाईज मावशी आले आज bappaला खाऊ घेऊन.
बदाम, मनुका, काय कचोरी, पेपर.
हो सर्व घेऊन आले मावशी bappaला आज
दरवर्षी सालाप्रमाणे आपली
आणते. हो आणि हर्ष पण आला आई सोबत. काय हर्षू?
बघूया अजून. आता
हम्म हो bappaला
आता हात जोड. ते सगळं पिशवीत ठेवू धनू, सगळं पिशवीत ठेवू नका.
सुखी ढोबल इकडं वा. नाश्ता टाइम काय? हम्म ओके. ते मेकअप बघू. बापरे, साडी लावायची आहे ना? हा, रोज रोज साडी ना जीव ना. आणि चिऊ आणि आम्ही चाललेत आता सागर अंकल तिथेच ना चिऊ. आणि गाईज आमचे काका आलेत गणपतीच्या पाया पडायला आणि मावशी पण. नमस्कार मस्त. आणि गाईज आमची मावशी. गाईज मिथुनची आई आलेत गणपती bappaच्या पाया पडायला. आणि गाईज आता आले दुईंची मावशी आई आणि बाबा दापिवलीचे. हम्म.
आणि काही जिथं माझे बहिणी बनवतात नाश्ता.
पाहुणे आले, पाहुणे आले सगळे. पाहुणे आले ना, पाहुणे लावले कामाला.
पाहुणे पण, पाहुणे पाहुणे आले का लगेच काम करतात आमच्या इथं. दीदी लगेच काम करते. दीदी बनवते वडे. या काही गरम गरम वडे खायला वडापाव आज नाश्ता काय झाला काय बाकी बॅलेन्स
चाललंय. काले बिल्यांना होऊ नका जास्त.
हम्म झाल्यात झाल्यात. हो. आणि आमच्या बच्चा पार्टी इथं मोबाईल घेऊन बसलेत. मयंक दादा, मंतू दादा. हम्म आणि इथं बच्चा पार्टी गेले पत्ते. हम्म झाले का पत्ते गेलून? आणि या गाईस वडापाव खायला आम्ही इथले नाश्ता खायला आता सगळे इथं चिल्लू पिल्लू बसलेत. वडापाव वडापाव स्टार्ट बोला.
का?
काचू बंगल्याच्या माऱ्या गो माझे भावानी घेतील गाऱ्या गो.
कुठं गाडा घेतला सया सईला पैसे आता कसे सर्व. माझे बंधवाचं मोठ मन र, माझे बंधवाचं मोठ मन र, माझे बंधवाचं मोठ मन र, माझे बंधवाचं मोठ मन र. त्याची लारुकी मी बहीण र, त्याची लारुकी मी बहीण र, त्याची लारुकी मी बहीण र, त्याची लारुकी मी बहीण र. मोठ्या हौसेन मन बोलावलाय गणपती सणाला रे, गणपती सणाला रे. माझे बंधवाचं मोठ मन र, माझे बंधवाचं मोठ मन र, माझे बंधवाचं मोठ मन र, माझे बंधवाचं मोठ मन र. त्याची लारुकी मी बहीण र, त्याची लारुकी मी बहीण र, त्याची लारुकी मी बहीण र, त्याची लारुकी मी बहीण र. मोठ्या हौसेन मन बोलावलाय गणपती सणाला रे, गणपती सणाला रे.
ते काय नाही.
लाईट कुठे लावते? थांब रे तू. बोट फिर.
माझे बंधवाचं मोठ मन रे, माझे बंधवाचं
त्यांचा ते बापा. नाच वाटायला असतं दोन नाच बांधवाचा आलाय कोण नाच.
कसा मेकअप केलाय आम्ही. आम्ही यो पण बघा, यांनी पुटला यो बघा यो हे हे मेकअप बॉय.